इतिहास म्हणजे केवळ युद्धांचा, तलवारींचा आणि रणांगणात उमटलेल्या घोड्यांच्या टापांचा आवाज नाही. इतिहास म्हणजे त्या काळात जगलेल्या प्रत्येक व्यक्तीचा प्रवास, त्यांचे निर्णय, त्यांच्या आयुष्यावर उमटलेल्या छायाचित्रांचा दस्तऐवज. आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जेव्हा उलगडतो तेव्हा त्यात औरंगजेबाचा उल्लेख अनिवार्य ठरतो. आणि औरंगजेबाच्या दरबारात एक स्त्री होती जिला इतिहासाने तितकंसं लक्षात ठेवलं नाही, झीनत-उन-निसा. Chhaava या चित्रपटामुळे छत्रपती संभाजी महाराजांचे पराक्रम, त्यांचा संघर्ष आणि औरंगजेबाची क्रूरता पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या चित्रपटात Vikki kaushal ने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे, तर अक्षय खन्नाने औरंगजेब साकारला आहे. पण त्याच दरबारात कायम वावरलेली, अनेक महत्त्वाच्या निर्णयात सहभागी असलेली झीनत-उन-निसा कोण होती? तिच्या आयुष्याचा शेवट कसा झाला? आणि ती फक्त औरंगजेबाची मुलगी होती की मुघल साम्राज्याच्या महत्त्वाच्या घडामोडींची साक्षीदार? चला या विस्मरणात गेलेल्या राजकन्येचा इतिहास जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkholमध्ये. झीनत-उन-निसा बेगमचा जन्म पाच ऑक्टोबर सोळाशे त्रेचाळीस रोजी कदाचित तेव्हाचा औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे झाला. ती मुघल सम्राट औरंगजेब आणि त्याची मुख्य पत्नी दिलरस बानो बेगम यांची कन्या होती. तिच्या आईच्या पर्शियन वंशामुळे झीनतच्या शिक्षणावर खास भर देण्यात आला. ती इस्लामी शिक्षणात पारंगत होती आणि अत्यंत बुद्धिमान होती. औरंगजेबाने तिला पादशाह बेगम ही प्रतिष्ठित उपाधी दिली होती, जी केवळ शाही कुटुंबातील अत्यंत प्रभावशाली स्त्रियांना दिली जात असे. पण तिच्या कुटुंबातील तिचे नातेसंबंध फारसे चांगले नव्हते. झीनत-उन-निसा तिच्या सावत्र धाकट्या भावाला म्हणजेच मोहम्मद कामबख्शला पाठिंबा देत असे. त्यामुळे तिच्या मोठ्या भावांशी तिचे सतत मतभेद होत. सोळाशे एक्क्याऐंशी पासून औरंगजेबाने मराठ्यांविरोधात दख्खनमध्ये मोठ्या मोहिमा सुरू केल्या होत्या. या मोहिमांमध्ये तो छत्रपती संभाजी महाराजांना पराभूत करण्याचा प्रयत्न होता. पण संभाजी महाराज फक्त तलवारीने लढणारे योद्धे नव्हते, तर ते एक बुद्धिमान रणनीतिकार होते. त्यांनी औरंगजेबाला दख्खनमध्ये अनेक वर्ष अडकवून ठेवले. या संपूर्ण काळात झीनत-उन-निसा औरंगजेबाच्या सोबत होती आणि त्यांच्या धोरणात महत्त्वाची भूमिका बजावत होती. लाल किल्ल्यातील दरबार असो किंवा दख्खनमधील युद्ध छावणी, झीनत-उन-निसा कायम औरंगजेबाच्या निर्णय प्रक्रियेत सक्रिय होती. झीनत-उन-निसा फक्त राजकारणातच नव्हे तर समाजसेवेतही सक्रिय होती. तिने बंगाल ते अवध मार्गावर चौदा मोठे विश्रामगृह बांधले होते, जे प्रवाशांसाठी उपयोगी होते. इतकेच नव्हे तर सन सतराशे मध्ये तिने दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झीनतुल मसाजिद ही भव्य मशीद बांधली. विशेष म्हणजे ही मशीद बांधण्यासाठी तिने औरंगजेबाकडून हुंडा घेतला होता. अठरा मे सतराशे एकवीस रोजी वयाच्या सत्याहत्तराव्या वर्षी झीनत-उन-निसाचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतरही तिच्या कामाची आठवण दिल्लीत टिकून राहिली, पण इतिहासात तिची भूमिका फारशी ठळकपणे नमूद केली गेली नाही. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांचा संघर्ष केवळ तलवारीपुरता मर्यादित नव्हता, तर हा दोन विचारसरणींचा संघर्ष होता.
संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले, तर औरंगजेबाने आपल्या राजकारणासाठी आपल्याच कुटुंबातील माणसांना वेगवेगळ्या राजकीय डावपेचांमध्ये अडकवले. झीनत-उन-निसा त्या काळातील एक प्रभावशाली स्त्री होती, पण तिचा इतिहास संभाजी महाराजांच्या पराक्रमासमोर फिकट पडला. आजही दिल्लीतील झीनतुल मसाजिद तिच्या अस्तित्वाची साक्ष देते, पण मुघल इतिहासातील इतर व्यक्तींप्रमाणेच तीही विस्मृतीत गेलेली एक स्त्री आहे. Chhaava चित्रपटाने संभाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण ताजी केली आहे. तसेच औरंगजेबाच्या दरबारातील अनेक विस्मरणात गेलेल्या व्यक्तिरेखांवरही प्रकाश टाकला आहे. झीनत-उन-निसा त्यांपैकीच एक. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत पाहत रहा पोल.